आपण पाहत आहात Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
कांबळे साहेब.
हो साहेब.
दोन दोन.
सर, 2 मिनिटं सर, 2 मिनिटं सर, मागे सर, 2 मिनिटं, 2 मिनिटं. ते मशीन चालू होते.
सेकंदात बातमी लावली संजय शिरसाट अजितदादांच्या भेटीला.
रोल का सर, आज अजित पवारांना भेटण्याचं नक्की नेमकं कारण काय? कोणत्या संदर्भातली ही संपूर्ण अजित पवारांची तुमची आणि भेट होती?
गेल्या अधिवेशनामध्ये एक लक्षवेधी लागली होती. त्या लक्षवेधीमध्ये लाड पागे समिती आणि सफाई कर्मचाऱ्यांना घरं हा महत्वाचा मुद्दा होता. त्या संदर्भामध्ये अजितदादांनी सांगितलं होतं की लवकरच बैठक घेतो. ती बैठक आज झाली. या बैठकीला फायनान्सचे सर्व अधिकारी, मुंबईचे युनियनचे काही अधिकारी, माझ्याबरोबर एक आमचे आमदार भातखळकर, हे सर्वजण त्या बैठकीला आम्ही होतो. आजच्या बैठकीमध्ये लाख पागे समितीचा जो काही इम्प्लिमेंट व्यवस्थितरित्या काही महानगरपालिका नगरपालिकेमध्ये होत नाही, या संदर्भामध्ये तक्रारी इतर नेते जे होते त्यांनी केल्यात. त्या संदर्भामध्ये पुन्हा सुधारित GR काढून स्पष्ट सूचना जे हायकोर्टाच्या आदेशानुसार आहेत त्या देण्याच्या सूचना अजितदादांनी दिलेल्या आहेत. महत्वाचं म्हणजे सफाई कर्मचाऱ्यांना किंवा शिपायांना घरं देण्याचा जो महत्वाचा मुद्दा आहे, 25 वर्षाची त्याच्यामध्ये एक अट आहे. 25 वर्षांनी जर सर्व्हिस त्यांनी झाली असेल त्यानंतरच तो लाभार्थी होतो. त्या संदर्भामध्ये सर्वांचं असं एकमत पडलं की या संदर्भामध्ये कॅबिनेटकडे एक प्रस्ताव घेऊन जावा आणि हे अट शिथिल कशी करता येईल, कारण की सर्वसाधारणपणे 20 वर्ष काम केल्यानंतर चतुर्थ श्रेणी कर्मचारी हा रिटायरमेंट घेत असतो, त्याच्यामुळे त्याला त्या लाभाचा फायदा होत नाही आणि ही जी काही घरं द्यायची ती मोफत द्यायची, म्हणून ते 25 वर्षाची अट 20 वर्ष करावी असा एक या ठिकाणी प्रस्ताव आला. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये या संदर्भामध्ये नोट पुटअप करण्याचे आदेश अजितदादांनी दिलेले आहेत. कॅबिनेटची मान्यता झाल्यानंतरच त्याची अंमलबजावणी होणार आहे. म्हणून अनेक विषय असतील. रोबोट मशीन आता जे हाताने महिला उचलतात, जो काही घाण उचलतात, ते आता बंद झालं पाहिजे. हे काही अमानुषपणे होतंय, म्हणून ते रोबोटिक मशीन जवळपास 500 कोटी रुपयाची खरेदी करण्याचा सुद्धा मान्यता फायनान्स विभागातर्फे किंवा अजितदादातर्फे देण्यात आलेली आहे.
सर, आज तुमच्या निधीच्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का अजित पवारांसोबत?
हे सर्वात महत्वाचे हे विषय होते. याशिवाय इतर कोणत्याही विषयावर चर्चा झालेली नाही.
अजित पवारांचं काय उत्तर होतं सर? अजित पवारांचं काय उत्तर होतं? तुम्ही हे जे सगळे प्रश्न मांडले, त्यांनी कशा प्रकारे उत्तर दिलं?
अजितदादांनी अत्यंत पॉझिटिव्ह पद्धतीने घेतलेले आहे. 20 वर्ष झाले का माणूस ते एक रिटायरमेंट घेत असतात, स्वेच्छा रिटायरमेंट ज्याला म्हणतात, आणि त्याचा बेनिफिट त्याच्या वारसांना होत असतो. म्हणून ही अट आता त्यांनी 25 जे आहेत, जे 25 झालंच असेल तरच घर मिळेल, ही अट शिथिल करण्याचं अजितदादांनी सुद्धा मान्य केलंय. परंतु त्याला कॅबिनेटची मंजुरी घेतल्यानंतरच हा ठराव पुढे येणार आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि आज बैठक अजित पवार से मुलाकात की है, बैठक में क्या तय हुआ है, इस बारे में?
गए अधिवेशन में लाख पागे समिति के जो कई अहवाल के बारे में चर्चा की गई थी. कुछ आमदारों का कहना था कि ये समिति के इम्प्लीमेंट महानगर पालिका और नगर पालिका क्षेत्र में होता नहीं. सेकंड थिंग थी, जो मजदूर है, जो सिपाही है, उनको जो मुफ्त घर देने की जो योजना थी, उसका इम्प्लीमेंट होता नहीं. उसके बारे में आज बैठक बुलाई गई थी. बैठक में सभी चर्चा पॉजिटिव तरीके से हुई. जो अट जहां 25 साल का जिसने सर्विस किया उसी को ही घर मिलेगा, वो कम करके 20 करने की सिफारिश यहाँ की गई. अभी जल्द ही जब वो उसका कैबिनेट में प्रस्ताव आएगा, प्रस्ताव जब मंजूर होगा तो उस दिन से उनको ये अटी लागू हो जाएगी. और मुझे लगता है बहुत बड़ा दिलासा देने वाले काम किया.
सर, चतुर्थ
जो महिला उठाते, गंदा महिला वो कचरा उठाते थे, उनके लिए रोबोटिक मशीन का जो खरीदी करने का है, उसके बारे में हमने अभी 500 कोटी की तरतूद की है. उसके बारे में भी उन्होंने आदेशित किया है.
सर, चतुर्थ श्रेणी कामगार वर्ग आहे हा सगळा. लाडपागे जो काही समितीचा शिफारस आहे, अहवाल समोर आलेला आहे, परंतु राज्यभरात हे चतुर्थ श्रेणी कामगार कंत्राटी पद्धतीने आहेत. त्यांच्या परमनंटच्या संदर्भात काही तुम्ही तुमच्या मंत्रालयाकडनं, तुमच्या खात्याकडनं काही ठोस पाऊल, उपाययोजना काही राबवणार आहात?
कंत्राटी कर्मचारी काही जे आहेत ते स्वतः कॉर्पोरेशनने घेतलेले आहेत, त्या संदर्भात निश्चित विचार केला जाणार आहे. परंतु जे बाहेरून आउटसोर्सिंग ज्याला म्हणतो, इतर कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून घेतलेल्या कर्मचाऱ्याबद्दलचा यामध्ये समावेश नाही.
त्याचबरोबर काल अजित पवारांचं स्नेहभोजन होतं, तुम्हाला निमंत्रण होतं का?
एक विजय विजय विजय.
हो मॅडम.